नमस्कार मंडळी, Marathi Mulgi Deepali या चॅनलमध्ये मी दीपाली आपणा सर्वांचं स्वागत करते. जसं की आपणा सर्वांना माहिती आहे की आपल्या लाडक्या गणपती बाप्पांचे आगमन झालेले आहे. तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण नांदेड येथील गणेश मूर्तींचे दर्शन करणार आहोत. तसेच यावर्षी नवीन काय काय डेकोरेशन करण्यात आलेले आहे ते पण पाहणार आहोत. चला तर मग आजच्या व्हिडिओला सुरुवात करूयात.
हे आपण पाहू शकतो, सध्या आपण मोंढ्यामध्ये आहोत आणि आता आपण गंगा कमानचा राजा जो आहे त्याचे दर्शन करणार आहोत.
तर आता आपण बाप्पाचे
दर्शन करूयात. आपण व्हिडिओमध्ये पाहू शकतो, अतिशय सुंदर मूर्ती आहे आणि ही बाप्पांची मूर्ती 22 फुटाची आहे.
ganpati bappa morya, मंगल मूर्ती
1 2 3 4.
गणपती का जय जयकार. श्री महान कृष्ण गणेश मंडळ, इच्छापूर्ती हनुमान मंदिर, जुना मोंढा. आमची मंडळाची स्थापना 1959 पासून आहे आणि विशिष्ट म्हणजे आपण प्रत्येक वेळी प्रत्येक वर्ष विविध प्रकारचे असे श्रीची मूर्ती स्थापन करतो. या मूर्तीचे वैशिष्ट्य म्हणजे याच्यामध्ये आम्ही कमळाचा फूल, गेंदूचा फूल हे दर्शवण्यात आलेला आहे. विविध रंगाची हे मल्टी कलर मूर्ती आहे आणि आम्ही 2 दिवसानंतर वैष्णोदेवी मातेच्या थीम बनवण्याची तयारी आमची चालू आहे, तुम्ही बघत आहे. आणि इथं लास्टचे 5 डेज आम्ही दररोज महाप्रसाद करतो आणि ती खूप मोठी गर्दी असते आणि विविध प्रकारचे आपण सामाजिक कार्य करतो आणि दररोज कमीत कमी 5 ते 7 हजार डेली पब्लिक आपल्या मंडळात येते.
आता आपण श्री सूर्य गणेश मंडळ येथे आहोत आणि या गणेश मंडळाची सुरुवात 1971 साली झालेली आहे. तेव्हापासून येथे गणपती बाप्पांची स्थापना करण्यात येते आणि अतिशय सुंदर अशा आकर्षक गणपती बाप्पांच्या मूर्त्या येथे आणल्या जातात. आता आपण तारासिंग मार्केटमध्ये आलेलो आहोत आणि आता आपण क्षत्रिय गणेश मंडळ गणपती बाप्पांचे दर्शन करणार आहोत. तर आपण पाहू शकतो, बाप्पांची ही मूर्ती जी आहे ती अतिशय सुंदर आहे आणि सुंदर सिंहासनावरती बसलेली आहे. साधारण 20 फुटाच्या वरची गणपती बाप्पांची मूर्ती आहे. तसेच बाजूला 2 गणेश मूर्ती आहेत, त्यामध्ये आपल्याला बाप्पा आशीर्वाद देताना एक मूर्ती आहे.
आता आपण हनुमान पेठ येथील नवसाला पावणाऱ्या गणपती बाप्पांचे दर्शन करणार आहोत.
ganpati bappa morya. नवसाला पावणारा इच्छापूर्ती हनुमानपेठचा राजा श्री नवयुग गणेश मंडळ वजिराबाद हनुमानपेठ नांदेड या नावाने हा मंडळ ओळखला जातो. आपण ही जी मूर्ती पाहत आहात ही मूर्ती नवसाला पावते. अखंड 11 वर्षापासून ही मूर्ती अविसर्जित आहे. या मूर्तीवर जे तुम्ही चांदीचे आभूषण पाहत आहात हे संपूर्ण चांदीचे आभूषण भक्ताचा नवस पूर्ण झाल्याने भक्ताने अर्पण केलेले आहे. यामध्ये आता लास्ट इयरलाच एका भक्ताचा त्यांना 10 वर्षापासून मूल होत नव्हतं, तर त्यांनी इच्छा मागितली आणि यावर्षी त्यांनी चांदीचे बाजूबंद अर्पण केले नवस पूर्ण झाल्यामुळे. आणि या मंडळाचे एक खासियत म्हणलं तर हे मंडळ सामाजिक उपक्रम खूप खास घेतं. जसे की यावर्षी आम्ही परीक्षण ठेवलेलं आहे, स्त्री जी आहे आजची लेडीज ती आपलं आत्मरक्षण कसं करणार याबद्दल आम्ही लास्टच्या दिवशी एक परीक्षण ठेवलेलं आहे. तर त्यासाठी नांदेडमधील संपूर्ण जनतेला विनंती करण्यात येत आहे की त्या कार्यक्रमाचा सगळ्यांनी लाभ घ्यावा.
आता आपण नांदेडचा महाराजा म्हणून ओळखल्या जाणाऱ्या हनुमान पेठ मधील गणपती बाप्पांचे दर्शन करणार आहोत.
रीला बताया इसको, यूट्यूब चैनल ने बताया तुम्हाला.
चला, उद्याच्या आरतीचा मान ज्या गणेश भक्तांना घ्यायचा त्यांनी मंडळाच्या कार्यकर्त्याकडे नाव द्यावे. उद्याच्या आरतीचा मान.
राष्ट्रीय गणेश मंडळ स्थापना 1951. हे राष्ट्रीय गणेश मंडळ यावर्षी 74वा वर्ष आहे. पुढचा वर्ष 75वा राहील. हे राष्ट्रीय गणेश मंडळ एक इथल्या सगळ्यात जुन्या लोकांना ही स्थापना करून खूप सामाजिक कार्य करत होते. ते सामाजिक कार्य आम्ही घेत आहे. महिलाचे खेळ, लहान मुलाचे आणि भजन मंडळी भजनं करून रातभर भजन करून सकाळी दुसऱ्या दिवशी महाप्रसाद भंडाऱ्याचा. हे जुनी पद्धत आजपर्यंत टिकलेली आहे. 74 वर्षापासून चालू आहे. ही येईल ते आता रविवारी आमचा महाप्रसाद आणि भंडारा आहे, खूप मोठा आहे. टीम पुऱ्या वाडातली गल्लीतली टीम आणि माझा स्वतःचा मित्रमंडळ आहे. एक 100-200 कार्यकर्ते आहेत. खूप चांगलं काम करत आहेत सगळेच. हे सगळे कार्यकर्ते आहेत आणि खूपसूरत मूर्ती दरवर्षी एकाहून एक चढ मूर्ती येते. आता पुढच्या वर्षी 75च्या आकड्यामध्ये मूर्ती येणार आहे. हे खूप चांगलं नियोजन आहे आणि सगळं आम्ही बसून तय करून सगळं पुढचं नियोजन करत राहतो. बैठक घेऊन सगळं काम आणि सगळं निवड दरवर्षी नवीन अध्यक्ष, नवीन पोराला चान्स, असा हा राष्ट्रीय गणेश मंडळ आणि सगळ्यात जुना गणेश मंडळ आहे.
आता आपण श्री साई गणेश मंडळ येथे आहोत, म्हणजेच कला मंदिरचा राजा म्हणून ओळखल्या जाणाऱ्या बाप्पांचे दर्शन करणार आहोत. अतिशय सुंदर अशी गणपती बाप्पांची ही मूर्ती आहे.